नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी काठपदर साडीचा ब्लाऊज डिझाईन करून दाखवणार आहे. हा बोटनेक ब्लाऊज डिझाईन आहे. ही गळपट्टी तयार करण्यासाठी मी अस्तराचे दोन तुकडे कापून जोडून घेतलेले आहेत आणि ते कॅनव्हास पेपर ठेवून त्याला साईडने दुमडून देखील घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे अस्तर बॅक साईडचा साठी अस्तर आणि मेन फॅब्रिक मी इथे जोडून घेणार आहे. उलट बाजूला हे अस्तर जोडायचं आहे. त्यानंतर साईडचे जे उरलेलं कापड असतं ते इथे कापून घ्यायचं आहे. माझी इथे शिलाई देऊन झालेली आहे. त्याच्यानंतर मी साईडने जे उरलेलं कापड आहे ते कापून टाकलेलं आहे. बोटनेक पद्धतीचा हा ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर मधोमध एक रेषा आखून घेतली आणि मला नॉड लागणार आहे त्याची त्याच्यासाठी मी इथे सरळ एक पट्टी काढून घेतली, त्याला शिलाई देऊन घेत आहे. दोन पट्ट्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. जादाचं जे दोरे निघत होते ते कापून घेतले आणि त्याच्यानंतर मी ते हळूहळू नॉड उलटवून घेण्यात घेतलेला आहे. याचे दोरे निघतात त्याच्यामुळे ते मी काप कापत नाही, तसेच ठेवते, जेणेकरून जर कापत राहिले दोरे तर सारखे सारखे आणखी निघून नॉड उसवण्याची शक्यता असते. तसंच इथे मी त्रिकोणी पॅच तयार करून घेतलेले आहेत, त्याला जोडलेला आहे. लटकनसाठी हे मी पॅच रेडी करत आहे. इथे पाहिजे तर आपण कडेला लेस देखील लावू शकतो. आणि अशा प्रकारे मी तिरकस शिलाई देऊन माझी नॉड आणि लटकन तयार झालेली आहे. साधा सिंपल असा बोटनेक गळा आहे. जास्त वाटत होता म्हणून मी थोडी नॉड कापून घेतली. त्याच्यानंतर मधोमध कॅनव्हास पेपर ठेवला, त्याच्या आधी रेषा मारली आणि नॉड जोडून घ्यायच्या होत्या म्हणून त्या आधी जोडून घेतल्या, जेणेकरून गळपट्टी लावताना त्या व्यवस्थित जोडल्या जाव्यात. त्याच्यानंतर शिलाई द्यायला मी इथे सुरुवात केलेली आहे. नॉड याच्यासाठी ठेवली, काही काही वेळा गळा छोटा मोठा होऊ शकतो. ॲडजस्टेबल नॉटमुळे गळा ॲडजस्टेबल बनतो. जादाचं कापड मी कापून टाकलं आणि मधोमध त्याला कट देऊन घेतला आणि जादाचा भाग जो आहे तो मी कापून घेतलेला आहे. त्याला नॉचेस देखील देऊन घेतलेले आहेत आणि त्यानंतर गळा उलटवलेला आहे आणि दा एक दाब शिलाई इथे मी देऊन घेणार आहे. आपण पाहिजे तर इथे लेस देखील लावू शकतो. ही उलट बाजू आहे, सरळ बाजूने आपण लेस लावू शकतो. इथे माझं नॉट जी आहे ती जरा चुकली लावायला, त्याच्यामुळे मी ती परत तिथेच उसवून घेतली आणि व्यवस्थित परत शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे टक्स मार्किंग करून घेतलेलं आहे आणि डबल शिलाई देखील त्याला करून घेतलेली आहे. अशा प्रकारे हा बोटनेक ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. त्यानंतर मी स्लीव्ज तयार घे करायला घेतलेले आहेत. स्लीव्ज कमी पडत होते तिथे अस्तर मी जोडून घेतलं, त्याला दाब शिलाई देखील करून घेतली. दुसरा हात तसाच सेम तयार करून घेतलेला आहे. पफ स्लीव्ज इथे मला तयार करायचे आहेत, त्याच्यासाठी जरा जास्त कापड लागणार होतं, त्याच्यामुळे साईडने मी ते जोड देऊन घेतलेला आहे आणि मधोमध चुन्या देखील इथे देऊन घेत आहे. तसंच दुसऱ्या बाजूला देखील तशाच चुन्या मी इथे घालून घेत आहे. अंदाज घेतला मी अस्तर ठेवून ठेवून व्यवस्थित येत आहेत की नाही आणि मला चुन्या जास्त पाहिजे होत्या म्हणून आणखी दो एक एक चून मी देऊन घेतली. कसं अस्तराच्या हिशोबाने मी इथे चुन्या दिलेल्या आहेत. परफेक्ट असं माप मी दिलेलं नाही आहे. जेवढ्या जास्त चुन्या येतील तेवढा तेवढ्या चुन्या मी इथे देण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून कापडही कमी क पडू नये आणि चुन्या पण जास्त दिल्या जाव्यात. त्याच्यानंतर इथे मी काठ घेतलेला आहे आणि इथे तो ठेवून घेतलेला आहे. ज्या चुन्या आहेत त्याच्यावर मधोमध कट देऊन मार्किंग करून मी घेतलेला आहे आणि आता इथे मी शिलाई घालून घेणार आहे. याचे दाग धागे खूप निघत आहेत, त्याच्यामुळे शिवताना देखील बऱ्याच अडचणी येत आहेत. हे बघा, अस्तर जरा मेन फॅब्रिक जरा कमी पडत होतं, थोडी उंची स्लीव्सची कमी होत होती, त्याच्यामुळे मला इथे फ्रिल द्यावी लाग फ्रिल त्याला लावावी लागली. हे दोन्ही अशा प्रकारे मी हात तयार करून घेतले, त्याला ओव्हरलॉक केलं कारण धागे खूपच निघत होते. त्याच्यानंतर हे बघा हात कमी पडायला लागला, त्याच्यामुळे मग मी त्याला फ्रिल लावायची ठरवलं. इथे मी शिलाई देऊन घेतली, परंतु इथे उंची कमी पडायला लागली. मग पुन्हा उसवून अशी साडीचं फॅब्रिक घेतलं, ते दुमडलं आणि त्याला फ्रिल द्यायला सुरुवात केली. आणि ही ती खाली फ्रिल लावणार, जेणेकरून आपल्या हाताची उंची किंवा स्लीव्सची उंची कमी होऊ नये. काही काही वेळा शिवता शिवता आपल्या चुका लक्षात येतात, त्यावेळी काहीतरी त्याच्यावर सोल्युशन काढून ब्लाऊज शिवला पाहिजे. त्याच्यानंतर शिवलेली जी शिलाई होती खाली दिलेली ती मी काढली, त्याला सरळ फ्रिल लावून टाकली आणि आता त्याच्यानंतर अस्तर जोडलं, जेणेकरून फिनिशिंग ब्लाऊजला चांगलं येईल. धागे मशने मसनीत अडकणं, सुई सुईतला धागा निकळणं हे कायमचे जे असतात अडचणी त्या ह्या वारंवार येतच असतात आणि असे जेव्हा ब्लाऊज असतात तेव्हा हा प्रॉब्लेम येतोच येतो. त्याच्यानंतर आता बघा पाहू शकता स्लीव्ज आणि अस्तरची उंची ही सेम झालेली आहे. आता हा फायनल लुक. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.